सिद्धार्थ महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भाषण केलं होतं. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की भारताच्या राजकारणामध्ये कुठलीही एक जात आपली मक्तेदारी कायम ठेवू शकत नाही किंवा कुठल्याही एका जातीचं संघटन हे भारताच्या राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या समविचारी पक्षाशी किंवा आपल्या समविचारी जातीशी किंवा आपल्या समविचारी लोकांशी आपलं संघटन उभं करणं गरजेचं आहे, तरच आपण या देशाची सत्ता आपल्या हातामध्ये ठेवू शकतो. जर आपण स्वतंत्र लढण्याचा विचार करत असो तर आपल्याला ते शक्य नाही आहे आणि आपली सत्ता येणं देखील शक्य नाही आहे. आणि त्याच्यामुळं आपले जिथं मतभेद आहेत ते मतभेद आपण बाजूला करून आपले जिथं विचार जुळतात त्या लोकांना सोबत घेऊन आपण या देशाच्या राजकारणाला आपल्या हातात घेणं गरजेचं आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना हे सांगितलं होतं की तुम्ही भविष्यामध्ये आपल्या समविचारी लोकांना एकत्र कसं आणता येईल, त्यांचं संघटन कसं करता येईल याचा विचार आपण सातत्याने केला पाहिजे. आज महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा करत असताना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण पुन्हा वाचणं गरजेचं आहे, कारण आज आपल्याकडे आपण बघतो आहे की vanchit bahujan aaghadiच्या माध्यमातून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजकारण पुढे घेऊन जाण्याचा जरी विचार करत असलो तरी आपल्याला या vanchit bahujan aaghadiच्या माध्यमातून किती टक्के यश येतंय याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. याचाच विचार करून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी समविचारी पक्षांना एकत्र घेऊन एक तिसरी आघाडी उभं करण्याचा प्रयत्नही सुरू केलेला आहे. एका बाजूला महायुती आहे, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे, तर तिसऱ्या बाजूला ही तिसरी आघाडी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर उभं करण्याचा विचार करत आहेत. याच्या पुढे जाऊन आणखीन एक तिसरी आघाडी समोर येताना पाहायला मिळते आहे आणि तीही आंबेडकरांचीच आहे. या तिसऱ्या आघाडीमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर नाही आहेत, तर ते राजरत्न आंबेडकर आहेत. छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजरत्न आंबेडकर यांची एक तिसरी आघाडी उभी करण्याचा विचार सध्या सुरू आहे. एका बाजूला vanchit bahujan aaghadiचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत, तर दुसऱ्या बाजूला भारतीय बौद्ध महासभेला सोबत घेऊन तिसरी आघाडी उभं करण्याचा प्रयत्न संभाजीराजेंचा आहे. आता या दोन्ही आघाड्यांचा आपण विचार केला तर आपल्याला असं दिसेल की या दोन्ही आघाड्यांमध्ये आपल्याला आंबेडकर दिसत आहेत आणि त्याच्यामुळं जनता पुन्हा कन्फ्यूज होऊ शकते की नेमकं आमचे आंबेडकर कोणते. आता प्रश्न असाही आहे की अमरावतीच्या निवडणुकीमध्ये आनंदराज आंबेडकर यांनी देखील निवडणूक लढवलेली होती, त्याच्यामुळं आपण वेगवेगळ्या आंबेडकरांमध्ये पुन्हा विभागले जातो आहोत का असा देखील प्रश्न आहे. सुरुवातीच्या काळापासून आपण रिपब्लिकन पार्टीच्या नावाखाली विभागले गेलेलो आहोत, बहुजन समाज पार्टीच्या नावाखाली विभागले गेलेलो आहोत आणि आता थेट आंबेडकरांच्या नावाने आपण विभागले जाणार आहोत. मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये भीमराव आंबेडकर यांनी देखील पंजाबमधून निवडणूक लढवलेली होती, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी अकोल्यामधून निवडणूक लढवलेली होती, तर अमरावतीमधून रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी निवडणूक लढवली होती. 2019च्या निवडणुकीमध्ये राजरत्न आंबेडकर यांनी नांदेडमधून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केलेला होता. तो प्रयत्नही त्यांचा फेल गेलेला आहे. परंतु हे सगळे जे आंबेडकर आहेत, हे आंबेडकर आंबेडकरांच्या नावाने एकत्र का येत नाहीत असा देखील आपल्यासमोर प्रश्न असू शकतो. खरं तर हे तिन्ही आंबेडकर जे आहेत, भीमराव आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, हे तिन्ही आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. परंतु हे तिघेही वेगवेगळ्या ठिकाणी विभागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. किमान राजकारणासाठी तरी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की कोणतीही एक जात इथं आपली सत्ता प्रस्थापित करू शकत नाही, त्याच्यामुळे आपण समविचारी लोकांना एकत्र घेऊन निवडणुका लढवणं गरजेचं आहे. आता आपण जर या चारही आंबेडकरांचा विचार केला तर आपल्याला असं म्हणता येईल का की हे सगळे समविचारी आहेत? कारण हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने निवडणुका लढवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर आंबेडकरच एकत्र येत नसतील तर मग सामान्य जनतेचं काय, असा देखील प्रश्न सामान्य जनतेला पडू शकतो. आणि त्याच्यामुळं पुन्हा एकदा आंबेडकरी जनता कन्फ्यूज आहे की आमची तिसरी आघाडी आहे, परंतु नेमकी कोणती तिसरी आघाडी आहे? एका बाजूला राजरत्न आंबेडकर आहेत, दुसऱ्या बाजूला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि त्याच्यामुळं आपण कन्फ्यूज झालेलो आहे की नेमकं आपण कोणाच्या पाठीमागे जायचं आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं vanchit bahujan aaghadiच्या माध्यमातून संघटन सुरू आहे. ओबीसीच्या अनुषंगाने ते काही मेळावेही घेत आहेत, आरक्षण बचाव परिषदाही घेत आहेत. तर दुसऱ्या बाजूला राजरत्न आंबेडकर हे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही फिरत आहेत, त्यांचंही एक वेगळं संघटन आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु असं जरी असलं आणि ते जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचाराची भाषा करत असले तरी राजकारणासाठी आपण समविचारी पक्षासोबत एकत्र येऊ शकतो का, असा प्रश्न आपल्या समोर आहे. आणि म्हणून आपण राजरत्न आंबेडकर असतील किंवा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा भीमराव आंबेडकर असतील किंवा आनंदराज आंबेडकर असतील, या सगळ्यांना एकत्र येण्याची विनंती आपण करू शकतो का? कारण हे जर विभागले तर आपण पुन्हा एकदा कन्फ्यूज होण्याची शक्यता आहे की नेमके आमचे आंबेडकर कोणते आहेत. आणि मग आपली अवस्था ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आजपर्यंत जे काही 70-80 पक्ष आहेत तशीच अवस्था आपली होऊ शकते. परंतु त्या 70-80 पक्षामध्ये आपण आंबेडकर शोधत होतो, परंतु इथे चार दिशेला चार आंबेडकर जर जात असतील तर आपली नेमकी दिशा कोणती असा प्रश्न आपल्या मनामध्ये पडू शकतो. त्याच्यामुळे आपण या चारही आंबेडकरांना एकत्र आणण्याची जबाबदारी त्या चौघांचीच आहे का मग आपण जनता म्हणून आपली आहे, याचा देखील विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्याच्यामुळं सामान्य जनता पुन्हा एकदा कन्फ्यूज आहे की नेमकं आमचे आंबेडकर कोणते. आपल्याला नेमकं या तिसऱ्या दोन्ही आघाड्यांबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपली नेमकी आघाडी कोणती आणि आपले नेमके आंबेडकर कोणते हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.